नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवी मार्गदर्शिका पुस्तक यामधील सराव संच दोन पॉईंट सात यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील दहा उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित उदाहरणे अभ्यासणार आहोत. आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक अकरा बघा. क्रमशः एक ते पन्नास नैसर्गिक संख्यांची सरासरी क्रमवार एक ते पंचवीसपर्यंतच्या संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? आता यासाठी आपल्याला एक ते पन्नास नैसर्गिक संख्यांची सरासरी आधी काढावी लागेल, ती आपण काढून घेतलेली आहे. आणि एक ते पंचवीसपर्यंतच्या सरासरी संख्यांची सरासरी पण आपल्याला काढून घ्यावी लागेल, ती पण आपण काढलेली आहे. त्याप्रमाणे बाराशे पंच्याहत्तर ही आहे एक ते पन्नास नैसर्गिक संख्यांची सरासरी आणि क्रमवार एक ते पंचवीस संख्यांच्या सरासरी ती आहे तीनशे पंचवीस. आता यामध्ये मग आपण काय केलेलं आहे, बाराशे पंच्याहत्तर छेद पन्नास यांची सरासरी आपल्याला मिळालेली आहे पंचवीस पॉईंट पाच आणि एक ते पंचवीस या तीनशे पंचवीस छेद पंचवीस बरोबर एक तेरा ही सरासरी आपल्याला मिळाली. मग आता पंचवीस म पॉईंट पाचमधून तेरा वजा केल्यावर आपल्याला बारा पॉईंट पाच उत्तर येतं, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे चार. आता प्रश्न क्रमांक बारा बघा काय आहे. एक छेद दहा, एक छेद दहाचा वर्ग, एक छेद दहाचा घन, एक छेद चारचा चौथा घात यांची सरासरी किती? मग आता इथे एक छेद दहा, एक छेद शंभर. आता एक छेद शंभर कसे आले, तर एक छेद दहाचा वर्ग, दहाचा वर्ग किती असतो शंभर, हे तुम्हाला माहीत आहे. त्याप्रमाणे एक छेद दहाचा घन म्हणजे हजार, म्हणजे एक छेद हजार आणि एक छेद दहाचा चौथा घात म्हणजे दहा हजार, म्हणून एक छेद दहा हजार असे आपण लिहून घेतले. आता ते एक छेद आहेत म्हणून मग त्यांची आपण शून्य पॉईंट एक शून्य अधिक शून्य पॉईंट शून्य एक अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य एक अधिक शून्य पॉईंट शून्य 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 एक छेद चार बरोबर शून्य पॉईंट अकरा अकरा छेद चार आणि याला भाग दिल्यावरती आपल्याला उत्तर मिळते शून्य पॉईंट शून्य दोन सत्याहत्तर पंच्याहत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक याचा येतो एक. प्रश्न क्रमांक तेरा बघा. सदुसष्ट पूर्वीच्या एकने कमी होत जाणाऱ्या पाच संख्यांची सरासरी व चौऱ्याऐंशी पूर्वीच्या एकने कमी होत जाणाऱ्या तीन संख्यांच्या सरासरीची सरासरी किती? आता सदुसष्ट पूर्वीच्या म्हणजे सदुसष्ट पूर्वी किती येते? सहासष्ट, आणि त्याच्या नंतर किती, त्याच्या आधी कोणती येते? पासष्ट, चौसष्ट, त्रेसष्ट, बासष्ट अशा संख्या लिहिल्या. त्या किती संख्या आहेत? पाच आहेत. मग छेदामध्ये पाच म्हणून तीनशे वीस छेद पाच बरोबर चौसष्ट आणि चौऱ्याऐंशी पूर्वीच्या एकने कमी होत जाणारे तीन संख्या म्हणून त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी छेद तीन बरोबर दोनशे शेहेचाळीस छेद तीन बरोबर ब्याऐंशी, म्हणून मग चौसष्ट अधिक ब्याऐंशी छेद दोन बरोबर एकशे शेहेचाळीस छेद दोन बरोबर त्र्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन येतो या प्रश्नाचा. आता प्रश्न क्रमांक चौदा बघा. एक मोटर एका गावावरून दुसऱ्या गावाला ताशी साठ किलोमीटर वेगाने गेली, परत येताना तेवढेच अंतर ताशी चाळीस किलोमीटर वेगाने परत आली, तर संपूर्ण प्रवासातील गाडीचा वेग किती? आता जाताना ती काय गेली? साठ किलोमीटरने गेली आणि येताना ती चाळीस किलोमीटरने आली, म्हणून साठ अधिक चाळीस छेद दोन, का तर साठ आणि जाण्या येण्याचं असं दोन्हीचा मिळून दोन, म्हणून छेद दोन घेतलेत. मग शंभर छेद दोन बरोबर पन्नास, म्हणजे सरासरी वेग त्या गाडीचा किती होता? पन्नास किलोमीटर, ताशी पन्नास किलोमीटर. पर्याय क्रमांक तीन. आता पंधरा पंधरा क्रमांकाचा प्रश्न बघा इथे. सुनीलने पहिल्या चार सामन्यात अनुक्रमे नव्वद, एकशे वीस, एकशे साठ, ऐंशी धावा काढल्या. पाच सामन्यातील धावांची सरासरी शंभर येत असेल तर त्यांनी पाचव्या सामन्यात काढलेल्या धावांची सरासरी, काढलेल्या धावांची संख्या व पहिल्या सामन्यातील धावांची संख्या यातील फरक किती? मग आता ह्या चार सामन्यातली आणि पाचव्या सामन्यातली सरासरी शंभर येते, म्हणून म्हणून पाचव्या सामन्यातली आपल्याला माहीत नाहीत नक्की किती धावा काढल्यात, म्हणून तिथे आपण एक्स घेतला आणि पाच म्हणजे पाच सामने बरोबर त्या सगळ्यांची सरासरी येते शंभर. अशा पद्धतीने गणित सोडवल्यावर आपल्याला एक्स बरोबर येतात पन्नास, म्हणजेच पाचव्या सामन्यात ते पन्नास धावा काढल्या. मग आता आपण काय म्हणू शकतो, पहिल्या सामन्यातील धावा नव्वद आहेत आणि पाचव्या सामन्यातील धावा पन्नास आहे. मग त्यांनी काय विचारले, पहिल्या सामन्यातील पाचव्या सामन्यात काढलेल्या धावांची संख्या आणि पहिल्या सामन्यातील धावांची संख्यातील फरक विचारला आहे, म्हणून नव्वद वजा पन्नास बरोबर चाळीस, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सोळा बघा काय आहे. मीनलला एका परीक्षेत दोनशे गुण मिळाले. तिला जर आणखी एकशे वीस गुण असते मिळाले असते तर सरासरी ऐंशी गुण तिला मिळाले असते, तर परीक्षा किती गुणांची होती? मग आता तिला दोनशे गुण मिळालेले आहेत परीक्षेत, अधिक एका परीक्षेतले दोनशे, दुसरी एकशे वीस अधिक एक्स म्हण बरोबर ऐंशी आणि एक वीस अधिक एकशे वीस अधिक एक्स छेद तीस बरोबर ऐंशी, त्या सगळ्यांची सरासरी येते ऐंशी. गणित सोडवल्यावर आपल्याला उत्तर मिळतं एक्स बरोबर ऐंशी. म्हणून मग एक वीस अधिक एकशे वीस अधिक ऐंशी बरोबर चारशे, पर्याय क्रमांक एक. पर्याय प्रश्न क्रमांक सतरा, पहिल्या दहा संख्यांची सरासरी वीस आहे, पहिल्या सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे, शेवटच्या तीन संख्यांची सरासरी सोळा आहे, तर सातवी संख्या कोणती? मग आता इथे सरासरी आणि संख्या यांचा आपण गुणाकार करून घेतला. दहा गुणिले वीस, सहा गुणिले पंधरा, तीन गुणिले सोळा, एकूण किती आले दोनशे नव्वद आणि अठ्ठेचाळीस यांचा फरक काढायचा आहे आपल्याला. मग त्यांची वजाबाकी केली, फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायचा आहे. मग बासष्ट ही वजाबाकी आली, म्हणजे सातवी संख्या काय आली बासष्ट, पर्याय क्रमांक दोन. इथे प्रश्न क्रमांक अठरा बघा काय आहे. पाच मुलांची वये अनुक्रमे दोन ए अधिक पाच, तीन ए वजा चार, ए अधिक तीन, दोन ए वजा पाच आणि दोन ए अधिक सहा अशी आहेत. त्यांच्या वयांची सरासरी एकवीस आहे, तर एची किंमत किती? आता ह्या पाच मुलांच्या वयांची जी वये दिलेली आहेत त्यांची आपण काय करायची, बेरीज करायची आणि एकूण संख्येने त्यांना भाग द्यायचा आपल्या नेहमीप्रमाणे. म्हणून आपण ती वयांची बेरीज केली, छेदात पाच लिहिली आणि सरासरी बरोबर एकवीस लिहिली. मग आता सहगुणक एक आहे, ए आहे, ती पदं आपण एका बाजूला घेतली, त्यांची बेरीज आली दहा ए आणि नुसते जे अंक आहेत पाच वजा चार, तीन वजा पाच, सहा यांची बेरीज केली ती आली पाच. मग आता दहा ए अधिक पाच बरोबर एकशे पाच, एकवीस गुणिले पाच म्हणजे एकवीस पाचा एकशे पाच. पुढे सोडवल्यावर एची किंमत आपल्याला दहा मिळालेली आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक आहे तीन. आता प्रश्न क्रमांक एकोणीस बघा. एका शासकीय वसक वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या स वयांची सरासरी अठरा आहे येते आणि त्यांच्या वयांची बेरीज चारशे बत्तीस येते, तर वसतिगृहात किती विद्यार्थी असतील? मग आता चारशे बत्तीस छेद अठरा, म्हणजे सगळ्या मुलांची वयांची बेरीज येते, सगळी मुलं जर धरली एकूण, आपल्याला माहीत नाहीत मुलं किती आहेत, मग त्या त्या मुलांच्या वयांची बेरीज येते चारशे बत्तीस आणि सरासरी अठरा येते त्या मुलांचं वयाचं. तर मग आपण आपल्याला मुलं काढायची आहेत म्हणून चारशे बत्तीस छेद अठरा बरोबर चोवीस, पर्याय क्रमांक एक. तर याप्रमाणे आपण या सराव संचातली सगळी उदाहरणे अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.